वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे मार्च एप्रिल 2022मध्ये आयोजित करण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता 10वी परीक्षेचा निकाल मंडळाच्या कार्यपद्धतीनुसार उद्या दिनांक 17 जून 2022 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर होणार आहे. पुणे, नागपूर, औरंगाबाद, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या 9 विभागीय शिक्षण मंडळामार्फत परीक्षेसाठी नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादित गुण केलेले पुढील अधिकृत संकेतस्थळावर उद्या दुपारी 1 वाजनंतर उपलब्ध होतील. या परीक्षेस 16,38,964 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. यापैकी 8,59,506 मुलं असून मुलींची संख्या 7,49,458 एवढी असल्याची माहिती शिक्षणमंत्री वर्षाताई गायकवाड यांनी दिली आहे. पाहूया.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या माध्यमातून इयत्ता 10वीच्या ज्या परीक्षा होत्या त्या मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये घेण्यात आल्या होत्या. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण सगळेजण 2 वर्षापासून कोविडशी लढत आहोत. अशा वेळेला ह्या परीक्षा घेण्यात आल्या. खूप मेहनतीने, खूप कष्टाने, जिद्दीने, संयमाने आणि धैर्याने तुम्ही आपला अभ्यास पूर्ण केला, या परीक्षेला सामोरे गेलात. आपल्या सगळ्यांच्या मनात उत्सुकता असेल, विद्यार्थी मित्र असतील किंवा पालक असतील, यांना आज मोठ्या प्रमाणामध्ये हे टेन्शन पण असेल. जसं मी सांगितलं की एक उत्साहाचं पण वातावरण असेल की आपला रिझल्ट कधी लागणार आहे. तरी आजच्या या संवादाच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छिते की इयत्ता 10वीचा जो निकाल आहे तो दिनांक 17 जून 2022च्या दुपारी 1 वाजता लागणार आहे. खालील दिलेल्या विविध वेबसाईटच्या माध्यमातून आपण आपला निकाल पाहू शकता. आपण केलेल्या अभ्यासाला फळ मिळणार आहे, यश मिळणार आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देत असताना मी आज सर्व विद्यार्थी आणि पालकांना ही शुभेच्छा देते की उद्याचा दिवस हा तुमच्यासाठी आनंदमय असणारा दिवस असो, उत्साहाचा दिवस असो आणि आपल्याला जी कारकीर्द घडायची आहे किंवा जी कामगिरी करायची आहे त्याच्यासाठी उच्च पदासाठी जाण्यासाठी आपल्याला एक मोठा माइलस्टोन हो, हीच या ठिकाणी आपल्या सर्वांना शुभेच्छा देते. 10वीचं वर्ष महत्त्वाच्या शैक्षणिक जीवनामधला पहिला टप्पा पार काढल्याबद्दल आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आपल्या भविष्यासाठी सुइच्छिते आणि आपले धन्यवाद मानते. धन्यवाद.